नमस्कार. आज आपण जगातील दोन प्रचंड मोठ्या जैवविविधतेने नटलेल्या देशांची सफर करणार आहोत, ब्राझील आणि भारत. आणि हो, परीक्षेच्या तयारीसाठी हा तुलनात्मक अभ्यास खूप महत्वाचा आहे. चला मग प्रत्येक मुद्दा एकदम सोपा करून समजावून घेऊया. या दोन चित्रांवर एक नजर टाका. बघा, एका बाजूला आहे ब्राझीलमधला रंगीबेरंगी एकदम व्हायब्रंट वन्यजीवन आणि दुसऱ्या बाजूला आपल्या भारतातला हिमालयातला उंचच उंच देवदार वृक्ष. हा फरकच आपल्याला या दोन देशांच्या नैसर्गिक विविधतेची एक छोटीशी झलक दाखवतो. आज आपण याच विविधतेतले फरक आणि काही आश्चर्यकारक साम्य शोधणार आहोत. तर आपला पहिला विषय आहे वनस्पती. बघा, कोणत्याही जागेवर कोणती झाडं उगवतील हे कशावर अवलंबून असतं? तर तिथलं हवामान, म्हणजे मुख्यत्वे पाऊस आणि तिथली जमीन कशी आहे यावर. एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे पाऊस. ब्राझील असो किंवा भारत, दोन्ही देशांमध्ये जंगलं कशी असतील, म्हणजे घनदाट की विरळ आणि कोणत्या प्रकारची झाडं तिथे असतील, हे सगळं ठरवतो पाऊस. आता या तक्त्याकडे जरा लक्ष द्या. माहिती भरपूर आहे, पण आपण एकदम सोप्या पद्धतीने समजून घेऊ. पहिला आहे सदाहरित वनं. नावाप्रमाणेच ही वर्षभर हिरवीगार असतात. जिथे 2000 मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस पडतो तिथे ही घनदाट जंगलं आढळतात. ब्राझीलमध्ये पाऊ, ब्राझील, रबर, महोगनी, तर भारतातही महोगनी, रोजवूड, रबरसारखी झाडे इथे दिसतात. बरं, आता दुसरा प्रकार, पानझडी वनं. म्हणजे जी झाडं कोरड्या ऋतूत आपली पानं गाळतात. जिथे पाऊस 1000 ते 2000 मिलीमीटर असतो तिथे भारतात साग आणि बांबूसारखी पानझडी वनं दिसतात. आता जिथे पाऊस 500 मिलीमीटरपेक्षाही कमी असतो तिथे काय? तिथे दोन्ही देशांमध्ये काटेरी वनस्पती आढळतात. आणि हो, दोन खास प्रकार फक्त भारतात आहेत. एक म्हणजे समुद्राजवळची खारफुटीची वनं आणि दुसरं म्हणजे हिमालयात उंचीनुसार बदलणारी सूचीपर्णी वनं. हा तक्ता खूप महत्वाचा आहे, त्यामुळे नीट लक्षात ठेवा. हे बघा, हे आहे भारतातल्या पानझडी वनांचं एक उत्तम उदाहरण. ही सागाची झाडं. उन्हाळ्यात पाण्याची बचत करण्यासाठी ही झाडं आपली सगळी पानं गाळून टाकतात आणि पावसाळा लागला की पुन्हा नव्या पालवीने हिरवीगार होतात. हे किती इंटरेस्टिंग आहे बघा, की कसं सारखं हवामान असेल तर वनस्पती पण जवळजवळ सारख्याच प्रकारच्या उगवतात. डावीकडे ब्राझील आणि उजवीकडे भारतातल्या कमी पावसाच्या प्रदेशातल्या काटेरी वनस्पती आहेत. पाणी वाचवण्यासाठी ह्यांची पानं लहान आणि काटेरी झाली आहेत. आणि हा मुद्दा तर परीक्षेसाठी अत्यंत म्हणजे अत्यंत महत्वाचा आहे. यावर हमखास प्रश्न येऊ शकतो. ब्राझीलच्या ॲमेझॉनच्या सदाहरित वर्षावनांना जगाची फुफ्फुसे असं म्हणतात. का? कारण ही जंगलं वातावरणातलं प्रचंड कार्बन डायऑक्साईड शोषून घेतात आणि आपल्या सगळ्यांसाठी जीवनदायी ऑक्सिजन बाहेर सोडतात. वनस्पतींच्या या समृद्ध दुनियेतून आता आपण वन्यजीवांच्या अद्भुत जगात प्रवेश करूया.
आता हे तर उघड आहे की जिथे एवढी वेगवेगळी जंगलं आहेत, तिथे प्राणीजीवनही तितकंच विविध असणार, नाही का? ही एक गोष्ट ऐकून आश्चर्य वाटेल, पण हे खरं आहे. संपूर्ण जगात वनस्पती आणि प्राणी या दोन्हींच्या सर्वाधिक प्रजाती एकट्या ब्राझील देशात आढळतात. म्हणजे जैवविविधतेच्या बाबतीत तो जगातला सगळ्यात श्रीमंत देश आहे. ब्राझीलचं नाव घेतलं की काही प्राणी लगेच डोळ्यासमोर येतात, जसं की पॅन्टानलच्या दलदलीत आढळणाऱ्या तो महाकाय ॲनाकोंडा, सोनेरी रंगाचं सुंदर गोल्डन लायन टॅमरिन माकड आणि अर्थातच हे भडक आकर्षक रंगांचे मकाऊ पोपट. चला, ही यादी पटकन लक्षात ठेवूया. महाकाय ॲनाकोंडा, शिकारी प्युमा आणि बिबट्या, सोनेरी तामरेण, आकाशात उंच उडणारा कोंडोर पक्षी, नद्यांमधले धोकादायक पिराना मासे आणि दुर्मिळ गुलाबी डॉल्फिन. आणि हो, यासोबतच लाखो प्रकारच्या कीटकांची दुनिया. आता भारताच्या एका खास गोष्टीबद्दल बोलूया, एक अशी ओळख जी जगात इतर कोणाकडेही नाही. संपूर्ण जगात भारत हा एकमेव असा देश आहे जिथे वाघ आणि सिंह हे दोन्ही मोठे शिकारी प्राणी त्यांच्या नैसर्गिक घरात एकत्र नांदतात. हा मुद्दा परीक्षेसाठी नक्की लक्षात ठेवा. भारतातही वन्यजीवांची श्रीमंती काही कमी नाही. आपला राष्ट्रीय प्राणी रॉयल बेंगाल टायगर, गुजरातचा आशियाई सिंह, उष्ण जंगलांमधले हत्ती, आसामचा एक शिंगी गेंडा, हिमालयातला हेमबिबट्या आणि प्रचंड ताकदीचा भारतीय गवा ही आपल्या वन्यजीव वैभवाची फक्त काही उदाहरणं आहेत. ही नैसर्गिक संपत्ती जरी अफाट असली तरी दोन्ही देशांसमोर तिच्या संरक्षणाची खूप मोठी आव्हानं आहेत. चला, आता या गंभीर समस्यांबद्दल थोडं जाणून घेऊया. ब्राझीलमध्ये जंगलतोडीचं एक मोठं कारण आहे रोका. आता रोका म्हणजे नेमकं काय? तर ही एक प्रकारची स्थलांतरित शेती आहे. यामध्ये शेतीसाठी जागेजागेवर जंगल तोडून किंवा जाळून जमीन मोकळी केली जाते. काही वर्षांनी ती जागा सोडून दुसरीकडे जंगलतोड केली जाते. ही समस्या किती गंभीर आहे हे या एका आकड्यावरून लक्षात येईल. 2016च्या सर्वेक्षणानुसार ब्राझीलमध्ये फक्त एका वर्षात जवळजवळ 5831 चौरस किलोमीटर जंगल क्षेत्र नष्ट झालं. कल्पना करा, हे एखादा मोठ्या शहराच्या आकाराएवढं आहे. आणि दुर्दैवानं काही धोके दोन्ही देशांसाठी सारखेच आहेत. जंगलतोड, वन्यजीवांची अवैध तस्करी आणि शिकार आणि वाढतं प्रदूषण या सगळ्यामुळे अनेक वनस्पती आणि प्राणी आज नामशेष होण्याच्या मार्गावर आहेत. भारतात याचे परिणाम आपण पाहतोच आहोत. चित्ता नावाचा प्राणी भारतातून पूर्णपणे नामशेष झाला आहे आणि आपला राष्ट्रीय प्राणी वाघ तसेच हत्तींची संख्या टिकवून ठेवण्यासाठी आपल्याला सतत संघर्ष करावा लागतोय.
चला तर, आत्तापर्यंत आपण जे काही पाहिलं त्यातले परीक्षेसाठी सगळ्यात महत्त्वाचे मुद्दे कोणते आहेत त्याची एकदा पटकन उजळणी करूया. पहिला महत्त्वाचा फरक हे वनांच्या प्रकारांमधला. ब्राझीलमध्ये विषुववृत्तीय वर्षावनांचं प्रमाण खूप जास्त आहे. भारतात पानझडी वनं सर्वात जास्त आहेत. आणि एक खास गोष्ट म्हणजे भारतात हिमालयीन वनं आहेत, जी ब्राझीलमध्ये नाहीयेत. दुसरा फरक आहे जैवविविधतेचा. जर प्रश्न आला की जगात वनस्पती आणि प्राण्यांच्या सर्वाधिक प्रजाती कुठे आढळतात, तर उत्तर अगदी सोपं आहे, ब्राझील. आणि तिसरा फरक आहे खास प्राण्यांचा. भारत हा वाघ आणि सिंह या दोघांचं घर असणारा जगातला एकमेव देश आहे, तर ब्राझीलची ओळख आहे ॲनाकोंडा आणि मकाऊ पोपटांमुळे. तर हा होता भारत आणि ब्राझीलच्या नैसर्गिक विश्वाचा एक तुलनात्मक आढावा. पण जाता जाता एक महत्त्वाचा प्रश्न मागे उरतोच, की हा जो अमूल्य नैसर्गिक खजिना आहे तो जपण्याची जबाबदारी नक्की कोणाची आहे? सरकारची, काही संस्थांची की आपल्या सगळ्यांची? यावर आपण सगळ्यांनीच विचार करायला हवा.